Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Laws of Motion 9th स्टँडर्डचं chapter की जे खूप इम्पॉर्टंट आहे सगळ्यांसाठी, की ज्याच्यामध्ये आपल्या फिजिक्सच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट क्लिअर होत आहेत आणि आपण वेगवेगळे लॉज पण क्लिअर करतो आहोत. हे सगळं क्लिअर करतो आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण काय बघणार आहोत? आज आपल्याला बघायचं आहे न्यूटन्स Laws of Motion. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आयझॅक न्यूटन की जे खूप ग्रेट सायंटिस्ट होऊन गेलेले आहे. कसला शोध लावला? जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. ग्रॅव्हिटीचा शोध लावला. सफरचंदाच्या झाडाखाली बसले होते, सगळ्यांना माहिती आहे. सफरचंद वरतून खालीच का आलं आणि त्याचा त्यांनी रिसर्च केला आणि ग्रॅव्हिटीचा शोध लावला. असे हे आयझॅक न्यूटन, त्यांनी एक पुस्तक लिहिले आहे ज्या पुस्तकाचं नाव आहे the principle of मॅथमॅटिशिया. लक्षात ठेवायचं आहे, जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे. The principle of मॅथमॅटिशिया या पुस्तकामध्ये त्यांनी हे जे लॉज आहे, मोशनविषयीचे जे लॉ आहे ते सांगितलेले आहे. असे हे ग्रेट आयझॅक न्यूटन यांचे Laws of Motion, मोशनविषयी कुठले लॉज आहेत हे आपल्याला बघायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्याच्या अगोदर तुम्हाला पुस्तकामध्ये काही एक्झाम्पल्स दिले. What should be the reason for the following? तुम्हाला खूप चार एक्झाम्पल्स दिलेले आहे, याचे रिझन काय असू शकतं हे तुम्हाला इथे विचारलेलं आहे. सो फर्स्ट एक्झाम्पल काय दिले? A static object does not move without an application of force. म्हणजे कुठलाही एखादं स्थिर वस्तू आहे ती मूव्ह करणार नाही जोपर्यंत आपण त्याच्यावरती कुठलाही फोर्स लावणार नाही. साधी गोष्ट आहे. आपली एक टेबल आहे, टेबलावरती पुस्तक ठेवलेलं आहे, आपण त्याच्यावरती जोपर्यंत फोर्स लावणार नाही तोपर्यंत ते पुस्तक आहे त्या पोझिशनला पडलेलं असणार आहे. तोपर्यंत आपण उघडणार नाही, वाचणार नाही, तोपर्यंत काहीच त्याचा उपयोग नाही. म्हणजे ते स्टेशनरी पोझिशनला असेल तर स्टेशनरी, किंवा एखादा आपला फुटबॉल आहे, त्या फुटबॉलला जोपर्यंत आपण उचलत नाही, त्याला किक मारत नाही, तोपर्यंत ते स्टेशनरी पोझिशनमध्ये असेल तर स्टेशनरीमध्ये राहतं. A static object does not move without an application of force. म्हणजे जोपर्यंत आपण कुठल्याही वस्तू, आपल्याला अगदी साधं लिहायचं असेल तरी आपल्याला त्या पेनवरती फोर्स लावा लागणार आहे, नोटबुकवरती फोर्स लावा लागणार आहे, तरच आपण ते अक्षर लिहू शकतो. म्हणजे कुठलंही काम जे आहे ते फोर्सशिवाय होऊ शकत नाही. मग फोर्स काय आहे? To push and to pull any object is nothing but a force. Force हेच आहे. डेली लाईफमध्ये आपण फोर्स ही कन्सेप्ट ऑलरेडी क्लिअर केलेली आहे. तुम्ही 5th 6th स्टँडर्डपासून फोर्स शिकत आले आहे. तर काय फोर्स आहे? तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुठल्याही ऑब्जेक्टवरती आपण ज्यावेळेस फोर्स लावत असतो त्याची काय होत असते, दिशा बदलत असते. साधी गोष्ट आहे, तुम्ही कार चालवत आहात, कार चालवत असताना आपण त्याच्यावरती फोर्स लावला, ब्रेक लावला तर अचानक गाडी थांबत असते, त्याची वेलॉसिटी, त्याचा स्पीड कमी होत असतो. Velocity get changes, speed get changes. आणि जर तुम्ही स्पीड वाढवला तर स्पीड पण वाढत असतं. म्हणजे motion, when the force is applied on any object the velocity get changes, their speed get changes, their motion get changes. त्यांच्या मोशनमध्ये बदल होत असतो. अजून काय होत असतं?
They changes their position. Position पण बदलत असते त्या ऑब्जेक्टची. अजून काय होत असतं? कुठल्याही ऑब्जेक्टवरती फोर्स लावल्यानंतर काय काय होत असतो? Its shapes also changes. साधी गोष्ट आहे, तुमची मम्मी पीठ मळत असते, त्या पीठ मळते म्हणजे त्याच्यावरती फोर्स लागत असते आणि त्याचा विशिष्ट असा आकार करते, मग गोल गोल पोळ्या लाटत असते. मग त्याच्यावरती फोर्स लावल्यामुळे त्या पोळ्या तुमच्या गोल गोल येत असतात. म्हणजे फोर्स लावल्यामुळे दिलेल्या वस्तूचा आकारही बदलू शकतात. किंवा कुंभार आहे, मडकी घडवत असताना त्याच्यावरती फोर्स लावतो, पाहिजे तो आकार त्याला मिळवत असतो. म्हणजे the shape of an object can be change due to the force. कुठल्याही वस्तूवरती फोर्स लावल्यानंतर त्याची वेलॉसिटी चेंज होते, स्पीड चेंज होतो, they take motion, then त्यांचा शेप चेंज होत असतो, their direction also changes. त्यांची डायरेक्शनसुद्धा, दिशासुद्धा बदलत असते. बघा, आपण समजा फुटबॉल आहे किंवा तुमची क्रिकेटची मॅच चालू आहे, त्या बॉलला आपण ज्या दिशेने मारणार त्या दिशेने तो जाणार आहे, किंवा तुमच्या फुटबॉलला ज्या दिशेने किक मारणार त्या दिशेने तुमचा फुटबॉल मूव्ह करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने कुठल्याही ऑब्जेक्टवरती फोर्स लावल्यानंतर काय होत असतं बाळांनो? Its velocity, its speed get changes, it takes motion. Motion येत होत असतं, तो रेस्ट पोझिशनला पण येऊ शकतो. आपण डायरेक्टली त्याचा स्पीड झिरो केला तर ती रेस्ट पोझिशनला पण येत असतं. Its direction get changes, its shape get changes. या सगळ्या गोष्टी होत असतात ज्यावेळेस आपण कुठल्याही ऑब्जेक्टवरती फोर्स लावत असतो. सो I think force G concept आहे, to push and pull an object, साधी सोपी कन्सेप्ट आहे, क्लिअर झाली असेल. आता आपण बघणार आहोत सेकंड एक्झाम्पल. सेकंड एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं आहे? The force which is sufficient to lift a book from a table is not sufficient to lift the table. म्हणजे जेवढा फोर्स तुम्हाला एखादं टेबलावरचं पुस्तक आहे ते उचलायला लागणार आहे, तेवढाच फोर्स तुम्हाला तो टेबल उचलायला लागणार आहे का? No, the weight of book is very less than the weight of table. टेबलचं weight जास्त आहे पुस्तकाच्या वेटपेक्षा, त्याच्यामुळे तुम्हाला पुस्तक उचलायला कमी फोर्स लागणार आहे, त्या मानाने टेबल उचलायला तुम्हाला जास्त फोर्स लागणार आहे. ठीक आहे. So the force is different at these two examples. The next one is fruits on a tree fall down when it is branches are shaken. एखादं फळाचं झाड आहे, त्याच्या ब्रांचेस आपण शेक केला, फळं खाली पडत असतात. का? फोर्स लावल्यामुळे. फोर्स लावल्यामुळे आणि ग्रॅव्हिटीमुळे ते फळं काय येत असतात? खाली येत असतात. त्याला काहीच नाही केलं, ते नॅचरली पडतात किंवा काही तसेच तसे झाडावरती राहत असतात. त्यानंतर पुढे एक अजून चौथं एक्झाम्पल दिलं आहे. An electrical fan keeps rotating for some time even after it is switch off. हां, तुमचा जो इलेक्ट्रिक फॅन आहे तो स्विच ऑफ करा, डायरेक्ट थांबतो का फिरायचा? नाही, थोडा वेळ तो मूव्ह करतो, रोटेट करतो, रोटेट करतो, हळूहळू त्याचा स्पीड कमी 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 होता आणि मग तो थांबत असतो. सो या चारही एक्झाम्पलवरून तुमच्या काय लक्षात येते? If we took the reason for the above, का हे काय आहे या चारही एक्झाम्पलच्या मागे? That is, we realize that object have some inertia. प्रत्येक ऑब्जेक्टमध्ये काय असतं? इनर्शिया प्रेझेंट असते. आता इनर्शिया काय आहे? इनर्शिया म्हणजे जडत्व. ऑलरेडी आपण सेवन्थ आणि एट स्टँडर्डमध्ये शिकलो आहोत इनर्शिया काय आहे. We have learn that inertia is related to the mass of an object and Newton first law of motion describe this property, therefore it is called as a law of inertia. आणि न्यूटॉनचा जो फर्स्ट लॉ आहे, न्यूटॉनचा फर्स्ट लॉ मोशन आहे, तो इनर्शिया ही प्रॉपर्टी इंडिकेट करतो, म्हणून ह्या लॉला आपण लॉ ऑफ इनर्शिया सुद्धा म्हणत असतो. इनर्शिया म्हणजे काय? जडत्व. साधी गोष्ट आहे, प्रत्येक जो आहे ऑब्जेक्ट त्याला वाटतं आपण स्टेट ऑफ रेस्टमध्ये आहे तर स्टेट ऑफ रेस्टमध्येच राहिलं पाहिजे, किंवा स्टेट ऑफ मोशनमध्ये आहे तर स्टेट ऑफ मोशन. त्यात प्रत्येक ऑब्जेक्ट त्याचं जडत्व सोडायला तयारच नसतो. आपण साधी गोष्ट आहे, संडे असला आपण आपलं जडत्व इनर्शिया सोडतो का नाही? आपल्याला उठावं वाटत नाही, आंघोळ करावं वाटत नाही, कुठल्या ॲक्टिव्हिटी करावं वाटत नाही. म्हणजे आपण आपल्या अंगी असलेले जे इनर्शिया आहे, जडत्व आहे, तो सोडायला तयार नसतो. जोपर्यंत आपण हे इनर्शिया सोडत नाही तोपर्यंत आपल्या लाईफमध्ये आपली प्रगती होत नसते. ठीक आहे. जेव्हा जो विद्यार्थी हा इनर्शिया सोडतो, प्रॅक्टिकली एक्झाम्पल आहे, जो आपल्या लाईफमधलं इनर्शिया जडत्व सोडत असतो, अभ्यास करतो, खूप कष्ट करतो, त्यानंतर एक्सरसाइज करत असतो, वेगवेगळं वाचन करत असतो, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करत असतो, तो टॉपला जात असतो. कधी? ज्यावेळेस फिजिक्समधलं न्यूटॉन्सच्या लॉप्रमाणे जो इनर्शिया आहे तो इनर्शिया ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस माणूस जीवनामध्ये प्रगती करत असतो. त्याच्यामुळे इनर्शियाच्या बाबतीत हे प्रॅक्टिकली एक्झाम्पल तुम्ही तुमच्या लाईफमध्ये लक्षात ठेवायचं आहे. मग आता आपल्याला बघायचं आहे इनर्शिया. मग इनर्शिया म्हणजे जडत्व. मग आता इनर्शियाची जर डेफिनेशन तुम्हाला विचारली तर काय सांगणार आहात? The property of an object to stay in the state of rest, रेस्टच्या स्टेटमध्ये राहण्याची जी property, or state of motion. जर मोशन असेल तर मोशनच्या स्टेटमध्ये राहणं किंवा रेस्ट असेल तर रेस्टच्या स्टेटमध्ये राहण्याची जी कुठल्याही ऑब्जेक्टची जी प्रॉपर्टी आहे त्याला आपण इनर्शिया म्हणणार आहोत. The property of an object to stay in the state of rest or state of motion, that property is called as a inertia. मग आता ऑलरेडी आपण एट स्टँडर्डला inertia of motion, inertia of rest, inertia of direction हे तीनही इनर्शिया क्लिअर केलेले आहे. कोणाला आठवतंय का? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा जर तुम्ही शिकले असाल. तुम्ही जर DS डिजिटलचं स्कूलचा फोर्स आणि प्रेशर हा जर लेसन बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी हे सगळं डिटेलमध्ये इनर्शिया हे क्लिअर केलेलं आहे. मग आता इनर्शिया ऑफ रेस्टमध्ये काय असतो? कुठलं? The property of an object to do not change its state of rest, rest position न सोडण्याची जी प्रॉपर्टी आहे त्याला आपण काय म्हणणार आहे? Inertia of rest. For example, the book which is keeping on table, पुस्तक ठेवलेलं आहे तर त्याची पोझिशन चेंज करत नाही, or the bag which is Placing on the table. This is an example of inertia of rest. Then inertia of motion, the property of an object to remains in the position of motion. त्या मोशनची पोझिशन चेंज करायला तयार नसतो, त्याला आपण इनर्शिया ऑफ मोशन म्हणणार आहोत. मग त्या इनर्शिया ऑफ मोशनचं example, when we switch off the fan, it slowly stop, means it is not ready to remove its state of motion. म्हणजे तो जो फॅन आहे त्याची गती जी आहे ती गती सोडायला तयार नसतो, आपण स्विच ऑफ करत असतो. It is an example of inertia of motion. And किंवा the passenger, when we are travelling by bus, when the bus take jerk, our body is not ready to relieve the position of motion. म्हणजे आपण जी गाडी आहे ते गाडीने अचानक ब्रेक लावला तर आपली बॉडी काय असते, मोशनमध्ये असते, त्याच्यामुळे आपली बॉडी ही पुढे ढकलली जात असते. याला हे पण इनर्शिया ऑफ मोशनचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर inertia of direction, the property of an object to remains in the same direction, एकाच डिरेक्शनमध्ये राहण्याची जी प्रॉपर्टी आहे ती inertia. The property of an object by which it cannot changes its direction of motion, it is called as the inertia of motion. For example, travelling bus आहे, त्याच्यामध्ये आपण जातो आहोत, ज्यावेळेस त्यांनी त्या बसवाल्याने लेफ्ट साईडला टर्न घेतला तर आपण राईट साईडला फेकले जात असतो. म्हणजे आपण काय करत असतो, आपलं जडत्व सोडण्याचा प्रयत्न करत नाही, आपण राईट साईडलाच राहण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्या जर्कमुळे आपण लेफ्ट साईडला फेकलं जात असतो. सो हे सगळे इनर्शिया आहे, हे ऑलरेडी आपण 8 स्टँडर्डला शिकलेलो आहोत. आता याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, Newton first law of motion बघायचं आहे. मग Newton's first law of motion बघण्याच्या अगोदर आपल्याला एक ट्राय दिसमध्ये एक छानसा एक्सपेरिमेंट दिलेला आहे, तो एक्सपेरिमेंट आपण करून बघणार आहोत. ना what we have to do, fill a glass with a sand. एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे किंवा स्टीलचा, तो काचे पूर्ण सँडने भरायचा आहे, वाळूने भरायचा आहे. Keep a piece of cardboard on it, त्याच्यावरती एक कार्डबोर्ड ठेवायचा आहे. And keep a 5 rupees coin on that cardboard, 5 रुपयाचा कॉईन त्याच्यावरती ठेवायचा आहे. Now strike the cardboard by using your fingers, त्या फिंगर्सने अशी टिचकी मारायची आहे त्याच्यावरती. And observe what will happen. तुम्ही हा एक्सपेरिमेंट पाण्याच्या बाबतीत पण करून बघितला असेल की पाण्याचा ग्लास घ्यायचा भरून, त्याच्यावरती कार्डबोर्ड ठेवायचा आणि वरतून 5 रुपयाचा कॉईन ठेवायचा किंवा 1 रुपयाचा कॉईन ठेवायचा. टिचकी मारल्यानंतर तो जो कॉईन काय असतो, that is it is fallen on that glass, त्या ग्लासमध्ये पडत असतो किंवा त्या वाळूमध्ये तो एक 5 रुपयाचा कॉईन पडत असतो. कशामुळे पडत असतो? Because of its property of inertia. कारण त्या कॉईनच्या अंगी एक गुणधर्म आहे, तो इनर्शिया, जडत्व. तो त्याचं जडत्व सोडण्यास तयार नसतो, त्याच्यामुळे तो कॉईन पाण्यात पडतो, त्याच्यामुळे तो कॉईन जो आहे तो वाळूत पडत असतो आणि ते कार्डबोर्ड जे आहे तो इझिली पुढे निघून जात असतं. मग हे कशामुळे? तर हे आहे फोर्समुळे. मग आपल्याला दोन प्रकारचे फोर्स तुम्हाला माहिती आहे, that is balance force and unbalance force. तर काय आहे बॅलन्स फोर्स आणि काय आहे अनबॅलन्स फोर्स, चला समजून घेऊया.
सो बॅलन्स फोर्स आणि अनबॅलन्स फोर्स समजण्यासाठी आपण एक गेम तर खेळलेला आहे तुम्ही लहानपणी सगळ्यांनी, टग ऑफ वॉर, रस्सी खेच खेळलेला आहे. So long as the force applied by both sides are equal, that is balance, and the center of the rope is in a static in a spite of applied force. And on other hand, when applied forces become unequal, what happens if these forces are unbalanced? A net force get applied in the one direction and the greater force and the center of the rope get shifted in another direction. ठीक आहे, हे एक्झाम्पल आहे तुमचं बॅलन्स अँड अनबॅलन्स फोर्सचं. इकडनं चार खेळाडू आहे, इकडनं चार खेळाडू आहे, तर ते जे सेंटर ऑफ the rope आहे ते स्टेडी राहणार आहे. इकडनं हे चार ओढताय, इकडनं हे चार ओढताय, म्हणजे तिथे कुठला फोर्स लावलेला आहे? तिथे तुमचा बॅलन्स फोर्स लावलेला आहे. तोच अनबॅलन्स झाला. इकडे पाच खेळाडू आहे आणि इकडे चार खेळाडू आहे, यांची जी ताकद आहे ती जास्त आहे, त्याच्यामध्ये सेंटर ऑफ रोप आहे जे पाच खेळाडू आहे त्यांच्याकडे शिफ्ट होणार आहे. कशामुळे? Because of unbalance force. इकडचे चार होते आणि इकडचे पाच, म्हणजे अनबॅलन्स फोर्स झालेला आहे, त्याच्यामुळे ती सेंटर ऑफ the rope जो आहे तो पाच जे खेळाडू आहे त्यांच्याकडे शिफ्ट होणार आहे. This is an example of balance and unbalance force which is given in your 7th, 8 and 9 standard text book. Okay, हे बॅलन्स अँड अनबॅलन्स फोर्सचं आपलं डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे. बॅलन्स फोर्स कधी असणार आहे? ज्यावेळेस दोन्ही साईडला सेम खेळाडू असणार आहे. मग आता balance and unbalance force already 8 स्टँडर्डला आपण खूप डिटेलमध्ये समजून घेतलं आहे. तर काय आहे हे balance and unbalance force? Difference लिहिताना बॅलन्स आणि अनबॅलन्स फोर्स लिहा, डेफिनेशन लिहा. The two forces which are equal in magnitude but opposite in direction is called as the balance force. Unbalanced force मध्ये काय लिहायचं आहे? Their resultant is not zero is called as the unbalanced force. त्याच्यानंतर सेकंड पॉईंटमध्ये तुम्ही लिहिणार आहात in the balance force it does not changes state of rest or state of motion, आणि अनबॅलन्समध्ये त्याची स्टेट ऑफ रेस्ट he change होत असते. The state of rest or motion get changes in the unbalance force. Then third पॉईंटमध्ये लिहा, that is the net force acting on the balance force is zero. Net force काय असतो? झिरो असतो. Net force is never be zero, zero कधी नसतो अनबॅलन्स फोर्समध्ये. बॅलन्स फोर्समुळे काय होतंय? ते टग ऑफ वॉरमध्ये काही झालं का? हे इकडनं ओढता, हे इकडनं ओढता, किती वेळ ती तुमची टग ऑफ वॉर चालू. There is no acceleration in the balance force, but in unbalance force there is a acceleration. ती एकाच जिकडे पाच खेळाडू होते तिकडे ढकललं गेलं, म्हणजे इथे ॲक्सिलरेशन इथे झालेलं आहे. मग तुम्ही नेक्स्ट पॉईंटमध्ये एक्झाम्पल्स लिहा, that is the book keeping on table. This is the example of balance force, कारण का त्या पुस्तकावरती वरून एअर प्रेशर आहे तुमचं, ॲटमॉस्फिरिक प्रेशर, आणि खालून टेबलने प्रेशर लावलेलं आहे आणि ते बॅलन्स आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, ते पुस्तक टेबलावरती तसंच तसं राहिलेलं आहे. अनबॅलन्स फोर्सचं एक्झाम्पल तुम्ही लिहा. Boy is kicking the football, फुटबॉलला तो किक मारतो आहे.
जशी किक मारतो तसे त्या डिरेक्शनला काय होतं, हे त्याचं वेलॉसिटी चेंज होतं, त्याचं स्पीड चेंज होतं, हे सगळं चेंजेस होते. So these are the basic and main difference between balance force and unbalance force. Balance force आला आणि अनबॅलन्स फोर्स आला तर कधीही आला तर अशा पद्धतीने तुम्ही हा डिफरन्स लिहा किंवा त्याच्यावरती शॉर्ट नोट आली तर ह्या साईडचा कॉलम लिहून काढा, अनबॅलन्स फोर्स आला तर ह्या साईडचा कॉलम हा लिहून काढायचा आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं इन शॉर्ट तुम्हाला काय समजलं बॅलन्स फोर्स आणि अनबॅलन्स फोर्स. साधी गोष्ट, मी ही जमिनीवर उभी आहे, मी तुमच्यासमोर उभी आहे, का उभी आहे? Because the force, ॲटमॉस्फिअरने माझ्यावरती प्रेशर टाकलेला आहे, ॲटमॉस्फिरिक फोर्स आहे, माझ्यावरती प्रेशर आहे आणि माझ्या बॉडीमध्ये ज्या आर्टरीज आणि वेन्स आहे, माझ्या बॉडीमध्ये एअर सॅक्स प्रेझेंट आहे, त्यांनीसुद्धा बाहेरच्या दिशेने फोर्स लावलेला आहे, त्याच्यामुळे आपण चालू शकतो, नाहीतर आपण लगेच सँडविच झालं असतं, आपण लगेच पडून गेलो असतो. म्हणजे आपल्या बॉडीवरती पण इक्वली हे बॅलन्स फोर्स लावलेले आहे. कुठलीही वस्तू किंवा मी ह्या रूममध्ये आहे, या भिंती का उभा आहेत, इक्वली बॅलन्स फोर्स लावलेला आहे. ठीक आहे. सो जर ज्यावेळेस अनबॅलन्स होत असतं किंवा साधी गोष्ट आहे, तुम्ही एक एक्झाम्पल बघितलं असेल, तुम्ही एक्सपेरिमेंट करून बघितलं असेल, ग्लास घेतला, त्या ग्लास पाण्याने भरला, त्याच्यावरती पुठ्ठा ठेवला आणि तर बॅलन्समुळे काय होत असतो, तो पुठ्ठा त्या ग्लासला चिटकून बसत असतो. ते जर अनबॅलन्स असतं ते पाणी खाली निघून येत असतं. म्हणजे असे खूप सारे एक्झाम्पल्स आहे की ज्याच्यामधून आपल्याला बॅलन्स फोर्समुळेच आपण जमिनीवरून चालू शकतो किंवा कुठल्याही ॲक्टिव्हिटीज, कुठली गोष्ट स्थिर का आहे, just due to the balance force. आणि अनबॅलन्स झालं, कुठली गोष्ट अनबॅलन्स झाली तर काय होत असतो, तिथे वाईटच परिणाम होत असतो. So I think balance force काय आहे, अनबॅलन्स फोर्स काय आहे, ही कन्सेप्ट आहे ती तुमची छानपैकी इथे क्लिअर झाली असेल. आता बघणार आहोत आपला Newton's first law of motion, की ज्याला आपण लॉ ऑफ इनर्शिया सुद्धा म्हणणार आहोत, जडत्व न सोडण्याचा गुणधर्म. मग काय आहे न्यूटॉन्स फर्स्ट लॉ? तुम्हाला ब्लॉक लेटरमध्ये ब्लॅक अक्षराच्या याच्यामध्ये दिलेला आहे, that is an object continues to remain at a rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. जोपर्यंत कुठलाही ऑब्जेक्टवरती बाहेरचा अनबॅलन्स फोर्स ॲक्ट होत नाही तोपर्यंत ती रेस्टमध्ये असेल तर रेस्टमध्येच राहते. स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन, एका सरळ रेषेत गतिमान होत असेल तर ती सरळ रेषेत गतिमानच राहत असते. यालाच म्हणणार आहोत Newton's first law of motion or Newton's law of inertia. Okay, when an object continues to remain in a state of rest or state of in uniform motion along when unless when an external unbalanced force acting on that object. ह्या ऑब्जेक्टवरती जोपर्यंत एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स ॲक्ट होत नाही कुठल्याही ऑब्जेक्टवरती, तर ती पडलेली असेल तर पडलेलीच राहते, चालत असेल तर चालतच राहत असते. मग त्याचं एक्सप्लेनेशन पण इथे दिलेलं आहे. When an object is at a rest, uniform motion along a straight line, it does not mean that no force acting. एखादी वस्तू आहे, मी चालती आहे म्हणजे माझ्यावरती कुठलाच फोर्स नाही असं नाही. पृथ्वी ग्रॅव्हिटी आहे, ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे, कुठल्याही ऑब्जेक्टवरती फोर्स हा ॲक्ट होत असतो.
Actually there are number of forces acting on it. कुठल्याही ऑब्जेक्टवरती घ्या तुम्ही, आपल्या आजूबाजूच्या खूप सारे फोर्स ॲक्ट होत असतात, but they cancel to each other. ते काय करत असतात? ते इक्वल असतात, त्याच्यामुळे ते कॅन्सल करत असतात इच अदर. नक्की काय होत असतं? Actually there are number of forces acting on, but they cancel one another so that net force is zero. म्हणजे कुठलंही उदाहरण घ्या, ट्रेन घ्या, तुमची गाडी घ्या किंवा तुमचं पुस्तक घ्या, त्याच्यावरती प्रत्येक वस्तूवरती खूप सारे फोर्स ॲक्ट होत असतात, पण ते फोर्स एकमेकांना कॅन्सल करतात, म्हणून त्या ऑब्जेक्टवरती नेट फोर्स आहे तो काय होत असतो? झिरो होत असतो. आणि तो ऑब्जेक्ट स्टेडी असेल तर स्टेडीच राहतो, मोशनमध्ये असेल तर मोशनमध्ये राहत असतो. Newton's first law of motion explain the phenomena of inertia. जडत्वाचा गुणधर्म सांगतो. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट हा जडत्व म्हणजे पडलेला असेल, स्टेट ऑफ रेस्ट म्हणजे काय म्हणतो आपण, विराम अवस्थेमध्ये असेल तर विराम अवस्थेमध्ये राहतो आणि एक समान गतीने गतिमान असेल तर एक समान गतीनेच गतिमान होत असतो. हा आहे तुमचा न्यूटनचा first law. The inability of an object changes state of motion of its own. It also explain the unbalance forces. कशामुळे होत असतं? Unbalance force which causes the change in the state of object. ज्यावेळेस अनबॅलन्स फोर्स कुठल्याही ऑब्जेक्टवरती ॲक्ट होतात, त्यावेळेस त्याची पोझिशन जी आहे ती चेंज होते ऑर युनिफॉर्म मोशन he change होत असते. ज्यावेळेस अनबॅलन्स फोर्स, अचानक आपण गाडीचा स्पीड वाढवला, स्पीड ब्रेकर आले किंवा हे केलं तर काय होत असतं? अनबॅलन्स फोर्स, आपल्याला स्पीड कमी करावं लागत असतो. All instance of inertia are examples of Newton first law of inertia. म्हणजे जे इनर्शिया, जिथे जिथे जडत्व, कुठलाही पदार्थ जडत्व सोडायला तयार नसतो, ते सगळे एक्झाम्पल्स काय आहे? न्यूटॉन फर्स्ट लॉ ऑफ मोशनचे एक्झाम्पल आहे. मग तुमचं इनर्शिया ऑफ मोशन असेल, रेस्ट असेल, डायरेक्शन असेल, खूप सारे एक्झाम्पल्स आपण सांगू शकतो. ठीक आहे. So all these are the example. किंवा the fruit falling from the tree, this is an example of तो त्याचं जडत्व सोडण्यास तयार नसतो ते फ्रूट, म्हणून ते खाली येऊन पडतं. ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट करतो आणि ॲटमॉस्फेरिक प्रेशर पण त्याच्यावरती लागत असतो. So all these about the inertia of motion or Newton's first law of motion. मग एक्झाममध्ये तुम्हाला हा लॉ जो आहे तो 100% विचारला जाईल. 5-5 टाइम्स लिहा, त्याचे एक्झाम्पल्स तयार करा. Newton first law of motion काय आहे, इनर्शिया काय आहे, जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा माझ्या प्रश्नांची उत्तर. What is mean by inertia? Tell me the 3 types of inertia. Tell me the examples of inertia. Tell me the Newton first law of motion. So finally, that is when an object continues to remains rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force act on it is a Newton's first law of motion. लक्षात ठेवायचं आहे, पाठ करायची गरज नाही. ऑब्जेक्ट रेस्ट पोझिशनला असेल, युनिफॉर्म स्ट्रेट मोशनमध्ये असेल तर तोपर्यंत त्याची काही चेंज करत नाही जोपर्यंत त्याच्यावरती अनबॅलन्स बाहेरचा एक्सटर्नल फोर्स ॲक्ट होत नाही. हा आहे तुमचा Newton's first law of motion. So कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.